आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती नेवासा, नेवासा शाखा घोडेगाव येथील कांदा बाजारभाव शनिवार दिनांक 13 जुलै 2024 रोजीचे. नेवासा घोडेगाव येथे आज कांदा आवक 54,596 पिशवी म्हणजे 305 गाडी जवळपास कांदा आवक आली होती. बाजारभाव फुल गोळे कांदे 3000 ते 3100 रुपयापर्यंत विकले गेले, तर काही निवडक वकले 3200 3300 रुपयापर्यंत सुद्धा विकले गेले. मोक्कल मोठे कांदे 2900 ते 3000 रुपये प्रति क्विंटल, तर मीडियम मोठा 2800 ते 2900 रुपयापर्यंत विकला गेला. गोल्टी कांदा 1900 ते 2300 रुपये, गोल्टा 2300 ते 2700 रुपये. जोड बदले कांदे कलर कमी भाव हे 500 रुपयापासून 2200 रुपयापर्यंत बाजारभाव होते. अपवाद म्हणजे निवडक 3200 3300 रुपयाने काही वकले विकले गेले. हे होते तागडमामा यांच्या दुकानावरील कांद्याचे बाजारभाव. धन्यवाद. व्हिडिओ आवडले असतील शेअर लाईक नक्कीच करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.